बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या भोरमधल्या सभेत शरद पवारांनी ही जाहीर घोषणा केली. सुप्रिया सुळेंना बारामती लोकसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी निवडून आणा असं आवाहन Sharad Pawar यांनी केलंय.
शिवरायांचे सुपुत्र,
त्यामुळे मविआचा लोकसभेचा पहिला उमेदवार बारामतीतून जाहीर झालाय.
देशाचे नेते पद्मविभूषण या सभेला उपस्थित असलेले दुर्गम भागामध्ये.
आज तुम्हा सगळ्यांच्या समोर उमेदवार म्हणून सुप्रियाची उमेदवारी या ठिकाणी देतो. तेव्हा सगळ्यांनी त्यांना तीनदा निवडून दिलं. पार्लमेंटमध्ये पहिले 2 किंवा 3 क्रमांकाचे जे खासदार आहेत काम करण्याच्यासाठी ज्यांचा लौकिक आहे त्याच्यामध्ये तुमच्या उमेदवाराचं नाव लौकिक आहे. आज हजेरीच्यासाठी 98% उपस्थिती पार्लमेंटमध्ये ज्यांची आहे त्याच्यामध्ये तुमच्या उमेदवाराचं नाव घेतलं जातं.